Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अ, सोलापूर शहरामध्ये अ, एक ओमायक्रॉनचा रुग्ण आढळून आलेला आहे. अ, त्या रुग्णाची टेस्ट ही साधारण सत्तावीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी पॉझिटिव्ह आली होती. संबंधित व्यक्ती हे अ, अश्विनी हॉस्पिटल येथे तीस बारापर्यंत अ, भरती होते. त्यानंतर ते मुंबई येथे त्यांना भरती करण्यात आलं. ते दोन बारा दोन एक दोन हजार बावीस पर्यंत तिथे भरती होते. त्यानंतर त्यांना डिस्चार्ज देण्यात आला व ते होम आयसोलेशनमध्ये जवळपास साधारण आत्तापर्यंत होम आयसोलेशनमध्ये आहे व सद्यस्थितीत त्यांची प्रकृतीही चांगली असून कुठल्याही प्रकारचे अ, त्यांना सध्या लक्षणं नाहीत. त्यांच्या घरातील देखील कोणी पॉझिटिव्ह नाही आहे. त्यांच्या संपर्कातील देखील अ, एक व्यक्ती पॉझिटिव्ह आला होता, त्याच्या घरचे जे रिपोर्ट केले असता ते देखील सगळे निगेटिव्ह आलेले आहेत. तसेच अ, सदर व्यक्तीचे अ, जे चौदा दिवसाचा अ, जो होम आयसोलेशनचा पिरियड असतो तो पूर्ण झालेला आहे. त्यामुळं अ, सद्यस्थितीत ही व्यक्ती कुठल्याही प्रकारचा यांच्यापासून धोका नाही आहे किंवा ट्रान्समिशन होण्याची शक्यता खूप कमी आहे. कारण पहिल्या तीन दिवसामध्येच जे ट्रान्समिशन होतं ते कुठल्याही केसमध्ये कोविडच्या पहिल्या तीन दिवसामध्ये ट्रान्समिशन हे जास्त प्रमाणात होत असतं. त्यानंतर तो व्यक्ती हा नॉन इन्फेक्टिव्ह होतो. जरी त्याचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला तरी तो इन्फेक्शन स्प्रेड करू शकत नाही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.